नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Sarkari Updates Marathi आपल्या चॅनलमध्ये. या चॅनलवर आपण तुम्हाला सर्व सरकारी योजना, नोकऱ्या तसेच सरकारी डॉक्युमेंट्सबद्दल सविस्तर माहिती देतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आधार कार्ड आपला कसा डाउनलोड करू शकतो आपण आधार कार्डच्या वेबसाईटवरून. तर मी हे तुम्हाला कम्प्युटरवरती करून दाखवणार आहे आणि तुम्ही तुमच्याकडे जरी मोबाईल असेल तरीसुद्धा सेम प्रोसेस फॉलो करू शकता. तर पहिलं तुम्हाला जायचं आहे कोणत्याही ब्राउझरवरती, म्हणजे जसं गुगल क्रोम किंवा फायरफॉक्स असा ब्राउझर तुम्हाला ओपन करायचा आहे. तर मी इथे फायरफॉक्स ओपन केला आहे आणि तिथे सर्च बारमध्ये तुम्हाला पहिलं UIDAI हे टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. तर तुम्हाला इथे पहिलीच वेबसाईट दिसेल UIDAIची आणि इथे खाली डाउनलोड आधार असा ऑप्शनसुद्धा डायरेक्ट आलेला असेल. जर हे ऑप्शन्स तुम्हाला दिसत नसतील तर तुम्हाला सुरुवातीची जी वेबसाईट आहे UIDAI त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. मग पुढे तुम्हाला एक लँग्वेज सिलेक्शनचा मेन्यू येईल, याच्यामध्ये तुम्ही मराठी किंवा इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करू शकता. आता आपली वेबसाईट लोड झालेली आहे आणि तुम्हाला स्क्रोल करून खाली जायचं आहे. इथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स दिसतील, अपडेट आधार किंवा गेट आधार, आधार सर्व्हिसेस असेल. तर आपल्याला दुसऱ्या ऑप्शनमध्ये जायचं आहे गेट आधारमध्ये. गेट आधारमध्ये सुद्धा खूप ऑप्शन्स आहेत, तर तिथे तिसरा ऑप्शन असेल डाउनलोड आधार म्हणून. तर तुम्हाला डाउनलोड आधार या बटनावरती क्लिक करायचं आहे. मग एक नवीन टॅबमध्ये ही वेबसाईट ओपन होईल. तिथे तुम्हाला अजून ऑप्शन्स असतील Aadhaar number, enrolment ID, virtual ID किंवा SID. जर आपल्याकडे आधार नंबर असेल तर आपण इथे आधार नंबरसुद्धा टाकू शकतो किंवा एनरोलमेंट नंबरसुद्धा टाकू शकतो. इथे आपण आपला आधार नंबर एंटर केलेला आहे आणि पुढे तुम्हाला कॅप्चा टाईप करायचा आहे, जो बाजूच्या बॉक्समध्ये एका चित्रामध्ये दिलेला असतो. जर हा कॅप्चा एकदम क्लिअर दिसत नसेल तर तुम्ही इथे रिफ्रेश बटनवरती क्लिक केलात तर एक नवीन कॅप्चासुद्धा तुम्हाला दिसेल. कॅप्चा एंटर करून झाला की तुम्हाला बाजूला कुठेही क्लिक करायचं आहे. मग सेंड OTP हा बटन एनेबल होईल. मग त्या सेंड OTP बटनावरती क्लिक करा आणि तुमच्या आधार कार्डसोबत जो मोबाईल नंबर लिंक केलेला असेल त्याच्यावरती एक OTP येईल, तो तुम्हाला इथे एंटर OTP या बॉक्समध्ये टाईप करायचा आहे. OTP enter करून व्हेरीफाय अँड डाउनलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता आपला आधार कार्ड हा डाउनलोड झालेला आहे. मी हा आधार कार्ड इथे सेव्ह करतो आणि तुम्हाला इथे एक मेसेज दिसेल की your Aadhaar card has been successfully downloaded, म्हणजे तुमचा आधार कार्ड सक्सेसफुली डाउनलोड झाला आहे. आणि खाली काही इन्फॉर्मेशन आहे, त्याच्यामध्ये लिहिलं आहे की या आधार कार्डच्या PDFला एक पासवर्ड आहे ज्याच्यामध्ये 8 कॅरेक्टर असतील. तर या पासवर्डमधले पहिली 4 अक्षरे ही तुमच्या नावाची पहिली 4 अक्षरं असतात. म्हणजे आता तुमचं नाव इथे दिल्याप्रमाणे समजा अनिश कुमार असेल तर त्याच्यातली पहिली 4 अक्षरं असतील ANIS.
आणि शेवटचे 4 अक्षर असतील तुमचं जन्मवर्ष आणि जन्मवर्ष होतं 1989. मग याचा पासवर्ड असणार आहे ANIS आणि पुढे 1989. तर आपण आपला आधार कार्डसुद्धा ओपन करून चेक करू शकतो की पासवर्ड बरोबर काम करतंय की नाही. आता मी माझा पासवर्ड इथे टाकला आहे आणि आपण चेक करूया PDF open होतं का. तर माझा आधार कार्डचा PDF सुद्धा ओपन झालेला आहे. तुम्ही सुद्धा ही प्रोसेस फॉलो करून तुमचा आधार कार्ड डाउनलोड करू शकता. आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.